लागवडीस योग्य जमीन म्हणजे जी जमीन शेतीसाठी वापरली जाऊ शकते, पण सध्या ती पडीक आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट kailas Naik. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, आपण महसूलचे काही शब्द आहेत त्याचा अर्थ जाणून घेत आहोत. त्या शृंखलेमधला एक शब्द जो होता तो होता की लागवडीस योग्य पडीक जमीन. हे दोन शब्द खरं तर विरोधाभासाचे आहेत की लागवडीस योग्य एक बाजू आहे आणि दुसरी बाजू अशी आहे की पडीक जमीन, म्हणजे लागवडीस योग्य पण आहे आणि पडीक पण आहे.
बरोबर. ही पडीक जमीन. हां. हां.
तर एका वेळी हे दोन प्रकार कसे असू शकतात असा प्रश्न सुद्धा मनामध्ये निर्माण होऊ शकतो.
हो, हो. हां.
तर जेव्हा अशा प्रकारे एखाद्या जमिनीला संबोधलं जातं किंवा म्हटलं जातं की लागवडीस योग्य पडीक जमीन, तर याचा नेमका अर्थ काय आहे आणि अशी जमीन कोणत्या प्रकारची असे असते याबद्दल आपल्याला आपले कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट विशालजी गावडे साहेब जे आहेत ते सविस्तर माहिती देतील. नमस्कार गावडे साहेब.
नमस्कार. तर अ, म्हणजे लागवडीस योग्य पडीक जमीन. लागवडीस योग्य पडीक जमीन म्हणजे तुम्ही आता जसं सांगितलं की ह्या शब्दांचा हा विरोधाभास आहे.
की पहिल्यांदा आपण आम्हा आम्हाला हे सांगा की लागवडीस योग्य याचा अर्थ काय?
लागवडीस योग्य म्हणजे जी जमीन शेतीसाठी योग्य आहे, तिथे शेती देखील होते आहे. म्हणजे हां, शेती करण्यास तिथे काही अडचण नाही.
करता येते शेती.
म्हणजे आपण ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न शब्द बघितले होते की बाबा म्हणजे पडीक जमिनीबाबतचे, तर आता ही लागवडीस योग्य आहे.
हा, पडीक जमीन बद्दल. हा
आपण त्यात लागवड करू शकतो.
हा,
लागवड केल्यानंतर त्यात जो काही उत्पन्न घेणार आहे, त्यात जे काही पीक घेणार आहे, ते पीक योग्यरित्या येऊ शकतं त्या जमिनीमध्ये.
म्हणजे जमीन जमीन वहिवाटण्यासाठी तिथं सर्व गोष्टी आहेत.
हा, पाणी आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
आहेत त्या.
परंतु जी जमीन एक वर्षापेक्षा अधिक आणि पाच वर्षापर्यंत शेती न करता ठेवली जाते, त्या जमिनीला असा शब्द उच्चारला जातो, लागवडीस योग्य पडीक जमीन.
हा, लागवडीस योग्य पडीक जमीन म्हणजे एखादी जमीन आहे, त्या जमिनीमध्ये शेती होऊ शकते, तरी सुद्धा शेती होत असताना सुद्धा ती जमीन जी आहे ती कमीत कमी एक वर्षापेक्षा जास्त पडीक आहे.
हम्म. हम्म. हा.
ती एक वर्षापासून ते पाच वर्षापर्यंत पडीक आहे, शेती करता येत असून सुद्धा, तर त्याला लागवडीस योग्य पडीक जमीन असं म्हणतात.
पाच वर्षापर्यंत पडीक आहे. हा, येत असतो.
आता ही जी जमीन आहे, ही जमीन जी आहे ती जनरली जेव्हा कुठली जमीन पडीक पडते, एक वर्षापेक्षा जास्त पडीक पडते आणि पाच वर्षापर्यंत एखाद्या जमिनी जर पडीक पडल्या तर नॅचरल आहे की त्या ठिकाणी पावसामुळं जे काही निसर्गात बदल होतात, पाऊस येतो, पावसामुळं त्या ठिकाणी काही जरी वहिवाटली नाही तरी त्या ठिकाणी गवत येतं, काही चारा येतो, मग ती कशासाठी साधारणपणे वापरली जाते?
हम्म. हम्म. हा. म्हणजे थोडक्यात कसं आहे की ह्या लागवडीस योग्य पडीक जमिनीमध्ये का समावेश कुठल्या जमिनीचा होतो काय, तर यात का नाही गवताळ गुरे चारण्यासाठी जी जमिनी आहेत ज्या वापरल्या जातात, म्हणजे तिथे लागवडीस योग्य असल्या कारणानं पावसानं ऑटोमॅटिक जी काही गवत उगवलं जातं, त्यात गुरे चारले जातात, अशा जमिनी जिथं असतात हा त्या समावेश होतो.
हा हा हा, गवत उगवतं. हा, त्या सुद्धा ह्याच्यामध्ये समावेश होतात. म्हणजे लागवडीस योग्य पडीक जमीन ह्याच्यामध्ये ज्या जमिनीमध्ये गवताळ जमिनी असतात, ज्याच्यामध्ये गवत आलेलं असतं आणि ज्या ठिकाणी गुरं चारली जातात आणि ज्या पडीक आहेत की कमीत कमी एक वर्षापर्यंत, एक वर्षापेक्षा अधिक आणि पाच वर्षापर्यंत तर अशा असतील तर त्याला सुद्धा लागवडीस योग्य पडीक जमीन असं म्हटलं जातं.
हम्म. बरोबर. हम्म. एक ते अधिक आणि पाच वर्षापर्यंत अशा योग्य म्हणतात, संबोधलं जातं.
तर खूप छान माहिती तुम्ही दिली गावडे साहेब.
हम्म.
तुम्ही जर मित्रांनो कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, तुम्ही जर अद्याप कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहते.
आणि अशाच प्रकारे म्हणजे नोटिफिकेशन आल्यानंतर जे काही आम्ही नवीन कायदेविषयक असू द्या, अशा महसूलचे शब्द असू द्या, शेतीविषयक सगळे जे सगळे व्हिडिओ आम्ही म्हणजे करायचा प्रयत्न करतोय, ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर जास्तीत जास्त लोकांनी आम्हाला सबस्क्राईब करून शेअर, लाईक हे करावं, म्हणजे आम
हाई फाई हे बटन दाबा कलरचं लाईक केल्यानंतर यूट्यूब चॅनलवर म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत
तुमच्या रिस्पॉन्सनं आमचा नक्कीच रिस्पॉन्स हे उत्साह वाढेल, जेणेकरून आम्ही नवीन नवीन जे काही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
प्रोत्साहन वाढतं. नक्कीच. आणि फेसबुक इंस्टाग्रामवर जर पाहत असाल तर आपण त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.
धन्यवाद.